केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नागपूरमध्ये एका खाजगी संस्थेच्या सत्कार समारंभामध्ये उपस्थित राहिले होते. यावेळी शिक्षण आणि कौशल्याचं महत्त्व सांगताना नितीन गडकरी म्हणाले की जग झुकतं पण त्यासाठी झुकवणारा हवा असतो. तुमच्याकडं जर शिक्षण आणि कौशल्य असेल तर तुम्ही काहीही करू शकता. एकदा मला कुणीतरी नोकरीसाठी विचारलं तेव्हा मी त्याला सांगितलं की मला दरमहा 200 कोटी रुपये पाहिजेत, कारण माझ्या डोक्याची किंमत तब्बल 200 कोटी रुपये आहे.
दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. पण हे करण्याकरता आपल्याला अभ्यास केला पाहिजे. मला एकाने विचारलं होतं की तुम्ही नोकरी करता का? मी म्हटलं मी नोकरी करायला तयार आहे, पण मला 200 कोटी रुपये महिना पाहिजे, माझ्या डोक्याची किंमत 200 कोटी रुपये आहे, तर मग मी करेन. त्यामुळे आपल्याला जर ते ज्ञान प्राप्त झालं, कौशल्य प्राप्त झालं तर आपली किंमत वाढते. मी खूप वेळा सांगितलं मागच्या.